खरी शिवसेना म्हणून आपण महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलो तरी आता पहिली पसंती शिवसेनेला द्या, कारण इतरांच्या पालख्या शिवसैनिकांनी खूप वाहिल्या, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी महाविकास आघाडीत पुण्यातून काडी टाकली आहे. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण आणि याचे पडसाद आता महाविकास आघाडीमध्ये कशा पद्धतीने उमटणार आहेत ते सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळावा पुण्यातल्या स्वारगेट परिसरात असलेल्या गणेश कला क्रीडा मंचावर झालाय. या मेळाव्याला पुण्यातील असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. या मेळाव्यातील पदाधिकाऱ्यांना शिवसेना खासदार संजय राऊत यांनी संबोधित करताना उद्धव ठाकरे यांच्या समोरच महाविकास आघाडीत काडी टाकली आहे. माझ्या समोर बॉस बसलाय आणि मला बोलायला लावताय. वाघासमोर शेळीला बांधून ठेवायचं आणि म्हणायचं गर्जना करा. उद्धवजी हसतायत, मी एका ओळीत त्यांच्या हसण्याचा अर्थ काय आहे हे हसता हुआ चेहरा कुछ लोगों के जलने का कारण है. महाराष्ट्रात सध्या जी आग लागली आहे ती उद्धवजींच्या हसण्यामुळेच. एवढं घडतंय, संकटावर संकट येत आहेत, संघर्ष होतोय, कोंडी केली जातीये, पण आमचा नेता हसत हसत संकटाचा सामना करतोय आणि आम्हाला लढण्याची प्रेरणा देतोय. समोर जो जळफळाट सुरू आहे त्याचं कारण उद्धवजींचं हास्य आहे असं संजय राऊत म्हणाले. कोणत्या जागा लढायच्या त्याची तयारी आहे. आपल्याला विचारलं पुण्यात कोणत्या जागा लढणार, पुणे मावळ आणि पुणे जिल्ह्यातील प्रत्येक जागा लढण्याची ताकद शिवसेनेत आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षात या प्रत्येक जागेवर शिवसेनेचा आमदार कधी ना कधी निवडून आलाय. तुम्ही एक दोन जागा घेऊ नका. गेल्या काही वर्षात शिवसैनिकांनी दुसऱ्यांच्या पालख्या खूप वाहिल्या, आता स्वतःसाठी लढायचंय. कधी भाजपसाठी पालखी वाहिली, त्यांचे आमदार निवडून आणले, कसब्यात कष्ट करून काँग्रेसचा विजय केला, बारामतीत सुप्रिया ताईंसाठी शिवसैनिकांनी प्रचंड काम केलं, पण उद्याच्या निवडणुकीत शिवसैनिकांनी आपल्या स्वतःकडे पाहिलं पाहिजे. आपण महाविकास आघाडीत असलो तरी आपली पहिली पसंती शिवसेना आणि उद्धव ठाकरे आहेत हे आपल्याला करावं लागेल, त्यासाठी हा मेळावा आहे असं संजय राऊत यांनी शिवसैनिकांना निक्षून सांगितलं. संजय राऊत यांच्या या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीत मात्र नंबर गेमला नव्याने सुरुवात झाल्याचं चित्र आहे. एकूणच संजय राऊत यांच्या या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कसे याचे पडसाद उमटतात ते येणाऱ्या काळात कळेलच आणि होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये कशा प्रकारे रस्सीखेच जी जागा वाटपासाठी होतीये तेही या सगळ्या अनुषंगानं पाहणं हे औत्सुक्याचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.